नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खास आपल्यासाठी आहे. हो, तुमच्यासाठी, प्रत्येक महिलेकरिता आहे. घर स्वच्छ ठेवताना, सगळ्यांची काळजी घेताना स्वतःसाठी वेळ काढायला आपण विसरतो. पण लक्षात ठेवा, घर स्वच्छ असेल तर घर सुंदर दिसतं, पण महिला आनंदी असेल तर घर स्वर्ग बनतं. हो मैत्रिणींनो, लक्षात ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा काही टिप्स, ते तुमच्यासाठी खूपच महत्त्वाच्या आहेत. 10 अशा खास self care plus cleaning tips ज्या तुमचं घरही चमकवतील आणि तुमचं मन, शरीर आणि आत्माही शांत करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटची टीप प्रत्येक महिलेच्या मनाला स्पर्श करेल. चला मग सुरू करूया. टीप नंबर 1, दिवसाची सुरुवात स्वतःपासून करा. सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी मोबाईल नाही, कामाची यादी नाही, सगळ्यात आधी 5 मिनिटं स्वतःसाठी वेळ काढा. 2 खोल श्वास घ्या. डोळे बंद करून स्वतःला म्हणा, आज मी शांत, आनंदी आणि मजबूत आहे. घर साफ करण्याआधी मन साफ असणं खूप गरजेचं आहे. टीप नंबर 2, क्लीनिंग म्हणजे शिक्षा नाही, थेरपी आहे. खूप महिला असं म्हणतात, घर साफ करायचं म्हणजे कंटाळा. तुम्हाला पण असं वाटत असेल ना की घर साफ करायचं म्हणजे कंटाळा. पण जर तुमची आवडतं भजन, गाणं किंवा मंत्र लावून घर साफ केलं तर ते मनाची थेरपी बनते. मन हलकं होतं, ताण कमी होतो, चिडचिड निघून जाते. आजपासून क्लिनिंगकडे पॉझिटिव्ह नजरेने बघा. टीप नंबर 3, सगळं एकाच दिवशी नाही, थोडं थोडं करा. महिलांची सगळ्यात मोठी चूक म्हणजे आज सगळं करून टाकायचं. यामुळे थकवा येतो आणि चिडचिड वाढते. त्यामुळे सगळं एका दिवशी नाही करायचं. तर तुम्ही असं करू शकता की सोमवारी किचन करा, मंगळवारी कपाट, बुधवारी बाथरूम, गुरुवारी खिडक्या, शुक्रवारी देवघर असं प्लॅनिंग केलं तर शरीरावर आणि मनावर ताण येत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. टीप नंबर 4, क्लीनिंग करताना स्वतःची काळजी घ्या. घर साफ करताना स्वतःला दुर्लक्ष करू नका. हातमोजे वापरा, पायात चप्पल घाला, केमिकलचा अतिवापर करू नका, केमिकलचा वापर टाळा. आठवड्यातून एकदा हात पायांना तेल लावा, कारण हेच हात सगळ्या घराला आधार आहेत. टीप नंबर 5, किचन स्वच्छ म्हणजे मन शांत. किचन हे घराचं हृदय आहे. गॅस स्वच्छ ठेवा, सिंक कोरडा ठेवा, नको असलेले वस्तू काढून टाका. स्वच्छ किचनमध्ये जेवण बनवलं तर अन्नातही सकारात्मक ऊर्जा जाते. टीप नंबर 6, घरातल्या गोष्टी कमी ठेवा. जास्त सामान म्हणजे जास्त ताण. न वापरणाऱ्या वस्तू दान करा. तुटलेल्या वस्तू काढून टाका. कपाटात मोकळी जागा ठेवा. लक्षात ठेवा, घर मोकळं असेल तर मनही मोकळं राहतं.
मैत्रिणींनो, आता आपण पाहूया टीप नंबर 7, क्लिनिंगनंतर स्वतःसाठी छोटा ब्रेक. घर साफ झाल्यावर पुन्हा कामाला लागणं हे चुकीचं आहे. एक कप चहा किंवा कॉफी घ्या. 10 मिनटं शांत बसा. आवडतं गाणं ऐकणं. हा छोटासा ब्रेक तुमच्या मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. टीप नंबर 8, स्वतःशी चांगलं बोला. आरशात पाहून स्वतःला सांगा, मी पुरेशी आहे, मी खूप मेहनत घेते, माझं अस्तित्व महत्त्वाचं आहे. घर स्वच्छ ठेवणारी महिला फक्त गृहिणी नसते, ती संपूर्ण घराचा कणा असते. आता पाहूया टीप नंबर 9, आठवड्यातून एक दिवस मीसाठी. आठवड्यातून किमान एक दिवस स्वतःसाठी ठरवा. मी म्हणजे स्वतःसाठी. यामध्ये केसांना तेल लावा, फेस पॅक करा, शांत झोप घ्या, स्वतःशी गप्पा करा. सेल्फ केअर म्हणजे स्वार्थ नाही, ती आवश्यक आहे. टीप नंबर 10, आनंदी महिला म्हणजे आनंदी घर. घर कितीही मोठं असो, कितीही सुंदर असो, जर घरातली महिला आनंदी नसेल तर ते घर रिकामं वाटतं आणि जर महिला आनंदी असेल तर छोटंसं घरही स्वर्गासारखं वाटतं. त्यामुळे स्वतःची आणि घराची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. स्वतःवर प्रेम करा, स्वतःची किंमत ओळखा, कारण तुम्ही आहात घराचं खरं सौंदर्य. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा. प्रत्येक महिलापर्यंत हा संदेश पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महिलांसाठी खास self care, home tips, life tips पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण महिला आनंदी असतील तरच संपूर्ण जग सुंदर होतं. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.